तर डोंगरवाडीत आपला आदिवासी समाज आहे, म्हणजे त्याही मानलेली आहे ती देवी. तर चला तुम्हाला घेऊन जाते डायरेक्ट डोंगरावर. तिथंच बघा त्यांची राहणीमान कसं असतंय आणि कशी राहतात ते डोंगर कपारीत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. पण आपण खास करून आलेलो आहोत देवीचे दर्शन घ्यायला. त्याही मांडलेली जी देवी आहे ती बघण्यासाठी आपण वरती जाणार आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत डोंगरवाडीत. बघा कशासाठी, तर डोंगरवाडीत आपला आदिवासी समाज आहे, म्हणजे त्याही मानलेली आहे ती देवी, तिचं दर्शन घेण्यासाठी चाललो. तर बघा कशा प्रकारे ते देवी मांडतात ना, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर चला आता डोंगरात जाऊया आपण.
मित्रा
बाजूलाच बघा, हे बघा आपलं सगळं सवंगडी आहे. डोंगरांशी चालत चालत चाललो ना आम्ही मस्तपैकी देवीचं दर्शन घ्यायला. पहिल्यांदाच चाललो, बघूया कसं आपल्याला दर्शन होतंय आणि कशी मांडतात देवी, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आपण आज आलो कोपरोलीच्या डोंगरात, जिथं आदिवासी समाज आहे. त्यांची घरं आहेत जवळजवळ साठ सत्तर घरं आहेत, ती वस्ती आहे त्यांची, म्हणजे डोंगर कपारीत राहतात. बघा डोंगर बघा इतका मोठा आहे, त्या डोंगराच्या वरती त्यांची घरं आहेत. पहिले त्यांच्यासाठी म्हणजे झोपड्याच होत्या आणि लाईटची पण सोय नव्हती, पण आता सरकार कशी बघा लाईट वगैरे सगळी त्यांना पोचलेली आहेत. पहिले घरं होते नाही, त्या झोपड्याच होत्या, पण आता त्यांना घरकुला मंजूर झाली, तर सिमेंटची घरं थोडंफार आली. काही वस्त्या अशाच आहेत म्हणजे झोपड्याच अजूनपर्यंत आहेत. तर चला तुम्हाला घेऊन जाते डायरेक्ट डोंगरावर. तिथंच बघा त्यांची राहणीमान कसं असतंय आणि कशी राहतात ते डोंगर कपारीत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. पण आपण खास करून आलेलो आहोत देवीचे दर्शन घ्यायला. त्याही मांडलेली जी देवी आहे ती बघण्यासाठी आपण वरती जाणार आहोत. त्यांचा रस्ता बघा तुम्ही, डोंगरातून कसा रस्ता आहे. डोंगरांशी असं ते डेली येऊन जाऊन करतात. बघा आता ते सिमेंटचा समजा बांधलेला आहे, पण इथून असं जायला जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. कसा आहे त्यांचा जीवन, कसा नाही, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला,
चालला.
हे बघ आपले मित्र आहेत, ते घेऊन चालले ना आपल्याला वाडीत. या आमच्या गावांचा येतो बरोबर थंडा बिंडा सगळाच घेऊन आलं. हे बघा, कारण डोंगरावर आम्हाला थकाला होईल, त्याच्यासाठी आपल्याला थंडा वेफरची सोय झालेली आहे.
रेडी हो? कसा वाटते डोंगरावर जावाला?
बरं वाटतंय.
मस्त ना? निसर्गरम्य ठिकाण असा. इकडं संचित भाय. संचित, कसा वाटते डोंगरावर जावाला?
एक नंबर.
मस्त ना?
आदिवासी समाज देवी आता बघणार आहोत कसे बनव ह्या.
पहिल्यांदाच आलास ना? मी पण पहिल्यांदा. चला डोंगरवाडीत जाऊया. मंडळी चालली पुरं पुरं. तर मंडळी बघू शकता हो, डोंगराच्या खाली सगळी वस्ती आहे, गाव आहेत, बाजूला कंपन्या आणि आपण आलेलो डोंगरावर. बघा किती उंचावर आम्ही आहोत. निसर्गरम्य असा ठिकाण आहे आणि डोंगराच्या वरती मांडलेली आहे ती देवी. आदिवासी समाज आहे, म्हणजे त्याही दरवर्षीप्रमाणे मांडतात. किती वर्ष झाले असतील सांगू शकत नाही. आता तिथंच गेल्यावर समजेल किती वर्षानुसार हे देवीची मांडणी करतात. चला तिथंच जाऊन आपण त्यांच्याशी थोडा बातचीत करू. तर आता थोडा दमलो ना आम्ही, म्हणून थोडा थंडा बिंडा थोडा घेतून न मग डोंगरावरती आपला मुक्काम चालू होईल. डोंगरावर चढून चढून दमाला झालाय, थोडा थंडा वेफर खातो न पुढचा प्रवास आपला चालू होईल.
त्याला माहित आहे. अरे आपला कसा आता डोंगर बघ कसे जवळ आला ते सगळं. मर आणि भरपूर किंतु कलमू आपले.
आपला मित्र आहे, घेऊन चाललाय त्यांच्या डोंगरावर.
अरे त्यांना दे सगळे, त्यांना दे, त्यांना दे.
पी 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 हा घेऊन जाणार आहे आपल्याला वरती डोंगरावर. त्याही देवी मांडलेली आहे, त्यांचा समाज आहे, म्हणजे पूर्ण वस्ती आहे वरती, आदिवासी समाजाची वस्ती आहे, म्हणजे घरं आहेत, तिथंच आपण चाललो. बघा निसर्गरम्य ठिकाण, वाडीतला ठिकाण मस्त.
अंगावर नाही होत.
इकडची लोकाविका म्हणजे जाम माणुसकीला असतात आणि त्यांचं राहणीमान पण बघा मस्त एकदम निसर्गाच्या सानिध्यात. बाबू काय आराम करतास? बघा वस्ती कशी आहे ती त्यांची, मस्त अशी डोंगरावर वसलेली घरं आहेत त्यांची. तर पहिले इकडं झोपड्याच होत्या, पण आता घरकुला आली नाही सरकारकडची, म्हणून तर आता त्यांची सिमेंटच्या घरं झाल्या. पहिल्या झोपड्याच होत्या, पण तरी पण अजून बघा आहेतच. बाजूला बघतो बाबू कुठे चाललो? बघा डोंगर भागात कशी मुलं असताना खेळत, वातावरण मस्त असतं इकडचा. बघा आपला मित्र आहे तो, तो सगळी आपल्याला घराबिरा दाखवतोय, थोडी माहिती देत आहे. मेन ठिकाणी पोचलेलो आहोत, म्हणजे त्यांच्या वस्तीत जिथं देवी असते ना तिथं आपण पोचलेलो आहोत. तर मस्त ठिकाण आहे आणि हवा पण मोकळी आहे, थंडगार. आणि निसर्ग बघा सगळे बाजूला हिरवागार, मस्त वाटते इथं राहायला. कारण डोंगर कपारीत राहतात त्यांना माहिती आहे, तिथं त्यांना कसली भीती नसते. बघा तुम्ही कधी पण ते चालत रात्रीचे जावं अपरात्री, त्यांचे काही साप बीप वगैरे काहीच चावत नसते, कारण ते तिथंच राहतात डोंगरात. आपल्यासारख्या माणसांना बघा थोडा रस्त्यावर काय गेलो लगेच काय ना काय चावतंय, पण त्यांना बघा काहीच नाही होत. तर ही त्यांची खासियत आहे. चला मेन ठिकाणी आलेलो आहो, जिथं देवी असते ना तिथं. बघा या घरात देवी असते. चला आता देवीचं दर्शन घेऊया.
कसं
बघा इकडे यांची देवी मांडलेली आहे.
ते इथं पाता ते आहे तिथं.
कुठं? चल दाखवते. हे पण मांडत.
माझे
तर चला देवीचं दर्शन भेटलं आपल्याला, थोडा इथं आराम करूया आपण. बघा यांचं पण मस्त घर आहे. बघा मावशी आपल्याला वेफरची सोय केलेली आहे.
हम्म.
गरीबाच्या घरी कधी पण पाहुणा उपाशी जात नाही, ही पहिली गोष्ट आहे.
जात नाही ह. बाबू घे घे.
घे बाबा घे.
बस ये बस. ए गोसा.
अरे खाऊ दे.
तू गप नाका तू चालेल.
किती वर्षापासून मानता देवी?
ए
बस इथं बस.
कपा देवी कोडेवरचा मांडी.
किती वर्ष झालं?
दहा वर्ष, दहा वर्ष.
दहा वर्ष झाले का? दहा वर्ष मंडळी झालेल्या आहे देवीला.
हा.
आणि दुसरी एक देवी असते का पुढं?
थोडा बसे दहा
दुसरी मांडत होती पण त्याने टाकून दिली.
टाकून दिली म्हणजे तुम्हीच
कोणी त्या
तिची स्वतः तिची स्वतःच्या अंगात येते म्हणजे ती टाकत नाही ती.
मानता. नऊ दिवस फुल जागरण असते, अंगात बिंगात काय वगैरे येत असते.
हा हा हा.
बघा यांची देवी मानलेली आहे.
तो झोप यायला ते.
दोन होते पण त्याही तिकडं टाकलेले आहे, म्हणून ते ही इथं मानतात.
हा.
आता जवळजवळ दहा वर्ष झालं ना, दहा वर्ष झालेले आहेत मंडळी या देवीला.
हा दा.
हो.
आणि डोंगर वस्तीत म्हणजे आदिवासी समाज आहे हा,
हा.
हो.
याही स्थापन केलेली आहे इथं देवी. आणि हां
दान दिया है मैं उधर दान दिया सोना की.
असं आहे.
हो.
सोना के हा.
बघा, तर तुम्ही पण अशा ठिकाणी भेट द्या, कारण कसा माणूस आहे मेन मेन ठिकाणी जाते, पण जिथं पाहिजे तिथं माणूस जात नाही.
हो.
पण आपण आलेलो का तर आपला मित्र आहे, त्यांनीच आज बोलवणा केला का चल आमच्याकडं, म्हणून आलेलो आहे. चला बघा, मस्त सोय झालेली आहे. कारण कसा आहे, गरिबाच्या घरी कधी पाहुणा उपाशी जात नाही, ही पहिली गोष्ट आहे.
सरता चहा ठेव.
ते चा ते चा ते
बघा चहाची सर्व व्यवस्था बघा.
ठेव चहा.
पूरा इतनी इतनी में नव उसको भाषा में हम हमारी देवी के इधर में मांडी है.
असला ही जरा बरे ना मला आयसो तू
हम्म.
उसमें नौ दिन नौ दिन में उसी में जागरण करती हूँ.
नऊ. हम्म.
बोलो क्यों का मेरे बहुत देवी आते हैं नौ दिन. क्यों मेरे अंग में है सभी देवी मेरे अंग में है. क्यों हमारी देवी उधर है. क्यों एक और माती की दुर्गा माँ भवानी जगदम्बी पर ये शक्ति सिंह है, रेणुका है, बहुत शक्ति वाले है. म्हणून मैं ऐसे बोलती हूँ. क्यों का हमारा भाषा अलग अलग बोलना है. झूठ नहीं बोलो, मैं खरी बोलती हूँ. मेरे अंग में आते हैं सच सच मेरे कालजे में है, मेरे दिल में.
मला बाने दा
कर मी मालकारी हो गई.
तो गया पी.
म्हणजे तुम्ही नऊ दिवस हिंदी भाषेत बोलता, नंतर तुमची जी भाषा आहे तेच बोलता,
हो. मग तुम्हारे हमारी हमारी देवी बुड़गी कमिंग हमारी भाषा बोलती हूँ.
तेच म्हणजे बोलते.
हिंदी बोलते ते.
असं आहे का? दहा दिवस कडक उपास होते, फक्त दूध आणि फल खाताव का नाही?
हो. एक एकच फल खातो, दुसरं कुछ नहीं क्यों.
एकच फल. बघा, तर एक फल आणि थोडा दुधावच दहा दिवस कडक उपास असते देवीचा. बघा चहाची पण व्यवस्था केलेली आहे आमच्यासाठी.
तू अच्छा पे
घेवाचा गरीबा घरचा पहिला घेवाचा.
मग गावात चाललं तो. मी बापा काल बिसारी माकड
ते बाजूला बीस मस्ती करतील ते.
नाव तो मला त्यातून लागलो हो डबल.
तर मंडळी आपला देवीचं दर्शन झाला. या डोंगर वस्तीत आहे ना सत्तर म्हणजे घरे आहे. आता त्यांची ही झाली म्हणजे घरांची दुरुस्ती झाली, म्हणजे सरकार कशी त्यांना योजना आल्या घरकुलच्या, त्याच्यामुळं सिमेंटची घरं झाली ना. तर पहिल्या सगळ्या झोपड्याच होत्या.
तर बरा वाटला डोंगरावर येऊन, देवीचं पण दर्शन झालं आणि थोडी माहिती पण भेटली. आणि बघा डोंगरावर त्यांची वस्ती असते आणि त्या वस्तीमध्ये सहजासहजी कोण जात नाही का तर डोंगरावर चरायला आणि तिथं जायला म्हणजे त्यांना काहीतरी वाटते असं. पण आपण खास करून आलो कारण आपल्याला डोंगराच्या ठिकाणी बोला कुठे एक असं जायला आवडतंय, त्याचसाठी आपण आलेलो आज डोंगर वस्तीत. डोंगर वस्तीत येऊनशी आपण देवीचं दर्शन पण घेतला, मस्त वाटला एकदम. कारण इकडचा वातावरण आहे ना तो एकदम शांत आणि निसर्गरम्य आहे. तर चला मित्रांनो, भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.